नमस्कार मंडळी, तुम्ही आपला आजचा थंबनेल तर बघितलंच असेल. मार्केटमधला महागडा पदार्थ फक्त 30 रुपयामध्ये आणि ते पण आपण पौष्टिकदृष्ट्या आहारासाठी उपयुक्त अशा भाज्यांपासून हा पदार्थ आपण बनवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर त्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले गाजर हा सोलून घ्यायचा आहे. तर गाजर आपण व्यवस्थितपणे सोलून घेऊया. तसेच गाजर, बीट, टोमॅटोच्या मिश्रणातून आपल्या शरीराला अनेक फायदे मिळतात. यात जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे आपल्या शरीरातील रक्ताची कमतरता भरून काढण्यास ते मदत करतात. तसेच आपली प्रतिकारशक्ती वाढवतात आणि डोळ्याच्या आरोग्यासाठी तसेच पचनासाठी अनेक अशा रित्या फायदेशीर ठरतात. नॉर्मली सहजासहजी मुलं गाजर, बीट, टोमॅटो खायला मागत नाही किंवा कंटाळा करतात, पण आज जी आपण ही रेसिपी बनवणार आहोत ना, अशा प्रकारे तुम्ही जर तुमच्या मुलांना बीट, गाजर, टोमॅटो खायला दिलात ना तर ते नक्कीच आवडीने खातील. लहान मुलं काय तर मोठी माणसं तसेच वयस्कर व्यक्तीसुद्धा अगदी आवडीने खातील अशी ही आजची आपली रेसिपी आहे. तर आपण सोलून घेतलेले गाजर आणि बीटरूट आहेत ते व्यवस्थितपणे कापून घेऊया. बीटरूट आणि गाजर कापून घेतल्यामुळे ते लवकर शिजण्यास मदत होईल, तसेच स्मॅश होण्यास सुद्धा मदत होईल. त्यामुळे बीटरूट आणि गाजराचे बारीक तुकडे करून घेऊया. तर त्यासाठी सर्वात पहिले मी गॅसवर भांडं ठेवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी घालून घेत आहे. आता यावर आपलं जे इडलीचं पात्र आहे ते ठेवून घेऊया आणि आपण ज्या भाज्या कापून घेतलेल्या आहेत त्या ह्यावर ठेवून घेऊया. तर टोमॅटो व्यवस्थित शिजण्यासाठी आणि त्याची सालं पटकन सोलण्यासाठी मी येथे 4 भाग करून घेतले आहेत टोमॅटोचे, तर ते सुद्धा आपण यामध्ये ठेवून घेऊया. तसेच बारीक कापलेले गाजरसुद्धा ठेवून घेऊया आणि बीटरूटसुद्धा येथे ठेवून घेतलेले आहेत. आता ह्याला आपल्याला 15 मिनिटं वाफ देऊन घ्यायची आहे. तुम्हाला नक्कीच उत्सुकता लागली असेल की आज आपण येथे काय बनवणार आहोत, तर लवकरच बघूया आपण. 15 मिनिटं आपल्या भाज्या स्टीम होईपर्यंत आपण येथे दुसरी तयारी करून घेऊया. तर मी येथे एक कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे, तसेच अर्धा इंच आलंसुद्धा कापून घेतलेलं आहे. आता लसूणसुद्धा आपण बारीक असं कापून घेऊया. याचा उपयोग आपल्याला फोडणीसाठी होणार आहे. 2 हिरव्या मिरच्यासुद्धा येथे आपण बारीक अशा कापून घेऊया. तर येथे आपल्या मिरच्यासुद्धा बारीक कापून झालेल्या आहेत. तर आपल्या भाज्या ठेवून 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघूया. वाव, मस्त अशी वाफ येथे भाज्यांना आलेली आहे. आता हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. गरम गरम सोलल्यावर आपल्याला चटका बसू शकतो, त्यामुळे आपल्याला हे थंड झाल्यानंतर सोलून घ्यायचं आहे. आता हे बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता आपण हे व्यवस्थितपणे सोलून घेऊया. टोमॅटोंना कट मारल्यामुळे ते व्यवस्थित आणि सहजासहजी सालं निघतायत. आणि तसेच आपल्याला फक्त टोमॅटोची सालं सोलून घ्यायची आहेत. गाजर आणि बीटरूट तर आपण ऑलरेडी कट करून घेतलेले आहेत. तर हे सगळं सोललेलं मी एका भांड्यामध्ये काढून घेते.
तसेच यातील पाण्याचा सुद्धा आपल्याला उपयोग करून घ्यायचा आहे. आता पुढे बघून घेऊया. आता गॅसवर कढई ठेवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये 2 टेबलस्पून एवढं बटर घालून घ्यायचं आहे आणि 2 पळ्या एवढं तेलसुद्धा घालून घ्यायचं आहे. तेल आणि बटर गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये तेजपत्ता आणि दालचिनी घालून घ्यायची आहे आणि त्याचा व्यवस्थित फ्लेवर त्यामध्ये उतरून द्यायचा आहे. आता ह्यामध्ये आपण जे बारीक कापून घेतलेले आलं, लसूण तसेच बारीक करून घेतलेली मिरचीसुद्धा घालून घ्यायची आहे. आता ह्या सर्व जिन्नसाचा फ्लेवर ह्यामध्ये उतरेपर्यंत आपल्याला व्यवस्थितपणे हे परतवून घ्यायचं आहे. तसेच यात आता बारीक चिरलेला कांदासुद्धा घालून घेऊया आणि तो गुलाबीसर रंग येईपर्यंत परतवून घेऊया. तर येथे कांद्याला आपला गुलाबीसर रंग आलेला आहे. आता आपण जे सोलून घेतलेल्या फळभाज्या आहेत त्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत, म्हणजेच बीटरूट, गाजर आणि टोमॅटो, आणि स्मॅशरच्या सहाय्याने मस्तपैकी बारीक अशा करून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल ते सगळ्यात पहिले तुम्ही बघू शकाल. बीटरूट आणि टोमॅटोमुळे आपल्या भाज्यांना मस्तपैकी रंग आलेला आहे. आता हे जे उकळीचं पाणी होतं ते सुद्धा मी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा 1 ग्लास पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला मी धना पावडर घालून घेतलेली आहे, तसेच जिरा पावडरसुद्धा येथे घालून घेतलेली आहे. चाट मसालासुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया. काळी मिरी पावडरसुद्धा अर्धा चमचा येथे घालून घेऊया. आता यामध्ये चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी आंबट गोड चव येण्यासाठी थोडीशी साखरसुद्धा येथे घालून घेणार आहोत. 1 चमचाभर कश्मीरी लाल पावडरसुद्धा येथे घालून घेतलेली आहे. आता यावर आपण अर्धा लिंब छानपैकी पिळून घेऊया. आता या सर्व मिश्रणाला मस्तपैकी उकळी येऊन द्यायची आहे. कोथिंबीरचे दांडेसुद्धा येथे मी घालून घेतलेले आहेत. आता हे सर्व मिश्रण पुन्हा एकत्रित एकजीव होण्यासाठी छान उकळी काढून घ्यायची आपल्याला. ऑलरेडी सगळं शिजलेलंच आहे, पण सगळं पुन्हा मिळून येण्यासाठी मी 1-2 मिनिटं यावर वाफेवर झाकण ठेवलेलं आहे. त्यामुळे सर्व साहित्य एकत्रित एकजीव होईल आणि सर्व मसाल्याचे वाससुद्धा मोडले जातील. बहुतेकांना अंदाज तर आला असेल आपण आज येथे काय बनवत आहोत. तर आज आपण येथे टोमॅटो सूपची रेसिपी बनवत आहोत. आता ह्यातला तो तेजपत्ता आहे, दालचिनी आहेत, हे सर्व गरम मसाले आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि हे मिश्रण व्यवस्थितपणे थंड करून घ्यायचं आहे. बाहेर 30 रुपयाला 1 कप भेटणारा टोमॅटो सूप आज आपण येथे कमी पैशात लार्ज क्वांटिटीमध्ये घरच्या घरी स्वच्छतेची काळजी घेऊन हा सूप बनवणार आहोत. तर आता हे सर्व बॅटर आपले थंड झालेले आहे. आता पुन्हा हे आपल्याला ज्यूसरमध्ये बारीक असं करून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करून घेतलं तरी चालेल, पण या ठिकाणी माझ्याकडे ज्यूसर होता म्हणून मी हे ज्यूसरमध्ये बारीक करून घेत आहे.
तर आपण
थंड केलेलं सर्व बॅटर ह्यामध्ये घालून घेऊया आणि याची बारीक अशी प्युरी करून घेऊया. तर या ठिकाणी आपली येथे बारीक अशी प्युरी झालेली आहे, पण तरीसुद्धा आपल्याला ह्या टोमॅटो, बीटरूट आणि गाजरची स्मूथ अशी प्युरी करून घ्यायची आहे. त्यासाठी आपण हे गाळून घेऊया. तरी ही प्युरी आपण चाळणीच्या साहाय्याने व्यवस्थितपणे गाळून घेऊया.
त्यामुळे आपला सूप हा क्लिअर आणि स्मूथ होईल आणि सूप पिताना सुद्धा आपण मस्तपैकी एन्जॉय करू शकतो. तर इथे मस्तपैकी आपलं सूप तयार झालेलं आहे, पण आपल्याला याला थोडा तडका द्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये हे सूप घालून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक छोटी वाटी पूर्ण भरून टोमॅटो केचप घालून घ्यायचं आहे आणि सर्व सूप मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तसेच यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून एवढं पुन्हा बटर घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या सूपला मस्तपैकी अजून छान चव येईल. आता बटर मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे आणि आपला येथे मस्तपैकी टोमॅटो, बीटरूट आणि गाजरचा सूप तयार झालेला आहे. तसेच सूपमध्ये घालण्यासाठी आपण येथे क्रुटॉन्स करून घेणार आहोत. क्रुटॉन्स म्हणजे तळलेला ब्रेड, पण आज आपण येथे न तळता क्रुटॉन्स तयार करणार आहोत. तर त्यासाठी ब्रेडचे साईडचे जे कॉर्नर्स आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत आणि तसेच त्याचे सुरीच्या सहाय्याने छोटे छोटे असे चौकोन कापून घ्यायचे आहेत. तर हे क्रुटॉन्स टोमॅटो सूप तसेच बीटरूट सूप सोबत खूप छान लागतात, तर ते सुद्धा आपण घरीच तयार करणार आहोत. तर मस्तपैकी याचे चौकोन करून घेतलेले आहेत. हे क्रुटॉन्स कंपल्सरी करायला पाहिजेत असं काही नाही, पण हे करायला वेळसुद्धा लागत नाही आणि सूपसोबत खूप छान लागतात. तर पॅनवर बटर घालून घ्यायचं आहे आणि आपण जे चौकोनी स्लायसेस करून घेतले आहेत छोटे, ते सर्व ह्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. हे क्रुटॉन्स तुम्ही बरणी भरून 8 दिवस जरी ठेवलेत ना तरीसुद्धा अजिबात खराब होत नाही आणि कुरकुरीत तसेच राहतात. तर या ठिकाणी आपल्याला गॅस मंद करून दोन्ही साईडसुद्धा याचे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे ब्रेड हे कुरकुरीत आणि क्रिस्पी राहतील. तर एक साईड आपली कुरकुरीत करून झाली आहे, आता पलटले आहेत. आता थोडंसं बटर पुन्हा घालून घेऊया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. आणि तुम्हाला जर असं वाटलं की एवढे तुकडे करण्यापेक्षा तर सरळ एक ब्रेड ठेवा आणि तो कुरकुरीत करून घ्या दोन्ही साईडने आणि मग तोडून घ्या, पण त्यामुळे ह्याचे असे चौकोनी तुकडे येणार नाहीत. त्यामुळे मी येथे सुरीने मस्तपैकी कापून घेतलेले आहेत आणि त्याचे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. तर आपले कुरकुरीत क्रुटॉन्स येथे तयार झालेले आहेत. तुम्ही त्याचा आवाज ऐकू शकता. चला तर मग आपली आपण डिश सर्व करून घेऊया. जर तुम्हाला माझी ही हेल्दी रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत ह्याची लिंक शेअर करा. सूप सर्व करून घेताना आपल्याला सगळ्यात पहिले सूप घालून घ्यायचं आहे, नंतर त्यावर बटर घालून घ्यायचं आहे, तसंच क्रुटॉन्स घालून घ्यायचं आहे आणि सुंदर असं दिसण्यासाठी त्यावर आपण एक कोथिंबीरचं पानसुद्धा घालून घेऊया. तर येथे आपले टोमॅटो, गाजर आणि बीटरूटचे हेल्दी असं सूप तयार झालेलं आहे आणि घरच्या घरी लार्ज क्वांटिटीमध्ये येथे आपण हे तयार केलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी अशी ही रेसिपी करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया, तोपर्यंत बाय बाय, thank you.